नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, लातूर जिल्ह्यामध्ये सहा जागांचं काय झालं यामध्ये आपण विश्लेषण करत असताना मागच्याच जागा रिपीट होत असं म्हणालो होतो, एका जागी चेंज झाला. लातूर ग्रामीणमध्ये रमेश आप्पा कराड निवडून आले, पण निलंग्यामध्ये जी निवडणूक झाली, निलंग्यामध्ये महाविकास आघाडीने उमेदवार चुकवला. अशोक पाटलांना तिकीट न देता अभय साळुंकेंना तिकीट दिलं. म्हणजे सत्ताधाऱ्यांवर नाराजी असताना सुद्धा पण कॉंग्रेसचा उमेदवार चुकला आणि संभाजी पाटील निलंगेकर पुन्हा जिंकले असं ते चित्र आहे. संभाजी पाटील निलंगेकरांना टफ कॉम्पिटिशन अभय साळुंके देऊ शकले नाहीत, कारण अभय साळुंके हे काही काँग्रेसमधले कार्यकर्ते नाहीत, ते मनसेतून आलेले असे कार्यकर्ते होते. आणि अशोक पाटलांचा नाराजीचा गट होताच, त्यांची नाराजी शमवण्यामध्ये देशमुखांना यश आलं, पण आतून ते सगळे त्यांना अभय साळुंकेंना सपोर्ट केले असतील काय, हा सगळा भाग आहे. त्यामुळं लातूरमधली ही जी निवडणूक आहे ही एकतर्फी झाल्यासारखीच झाली. त्यासोबतच अभिमन्यू पवारांची निवडणूकसुद्धा तशीच झाली. उदगीरमध्ये संजय बनसोडेसुद्धा एकतर्फीच निवडून आले आणि बाबासाहेब पाटीलसुद्धा गणेश हाकेंनी काहीही मतं खाली नाहीत अहमदपूरमध्ये. त्यामुळं या निवडणुकांमध्ये आपण जर पाहिलं, आता चुरशीची लढत झाली ती लातूरमध्ये झाली. लातूरमध्ये अर्चनाताई पाटील चाकूरकर आणि अमित देशमुख यामध्ये अत्यंत अटीतटीची लढत झाली. एकटी महिला पण ते खूप झुंज दिली अर्चनाताई पाटील चाकूरकरांनी आणि सरंजामी थाट हा अमित देशमुखांच्या अंगलट आल्याचा या निवडणुकीमध्ये पाहायला मिळाला. सुरुवातीला अर्चनाताई पाटील चाकूरकर निवडून आले असं डिक्लेअर झालं आणि त्यानंतर मग सात हजार एकोणपन्नास मतांनी अमित देशमुख निवडून आल्याचं डिक्लेअर केलेलं आहे. पण या कारण ते सातत्याने भाजपचा उमेदवार विरोधातला कोण असावा हे मॅनेज करत होते, पण यावेळेस तसं झालं नसल्यामुळं ते पराभवाच्या जवळ जात निसटता विजय त्यांना मिळालेला आहे. पण बाकी मतदारसंघामध्ये तसं झालेलं नाही. बाकी ठिकाणी सगळी लोकं एकतर्फी अशा पद्धतीने निवडून आलेली आहेत. त्यामुळं म्हणजे सत्ताधाऱ्यावर नाराजी असताना सुद्धा काँग्रेसने निलंग्यामध्ये मात्र उमेदवार चुकलेला आहे, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. मराठा आरक्षणाचं आंदोलन आहे, सोयाबीनला भाव नसणं आहे, पीक विमा मिळवण्यात येणाऱ्या अडचणी यामुळे निलंगा मतदारसंघात भाजपचे आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर हे आधीच बॅकफूटवर गेले होते. मात्र काँग्रेस उमेदवार अभय साळुंके यांना या नाराजीचे मतामध्ये रूपांतर करण्यात यश आलेलं नाही आणि ते मत आपल्याकडे वळवण्यामध्ये ते अपयशी ठरलेले आहेत. त्यामुळं त्यांचा पराभव झाला आणि संभाजी पाटील निवडून आले.
या निलंगा तालुक्यातील पीक विम्याबद्दल लोकांमध्ये प्रचंड नाराजी होती. कर्मचारी अधिकारीही आपले ऐकत नाहीत अशी खंत भाजपच्या पदाधिकाऱ्यांचीही होती. एकूणच काय तर सत्ताधाऱ्यांविषयी लोकांमध्ये प्रचंड नाराजी होती. तरीही भाजपचे आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांनी मैदान मारलेलं आहे. काँग्रेसचा उमेदवार चुकला अशी जी चर्चा सुरू होती ती खरी ठरल्याचं आपल्याला पाहायला मिळते आहे. या निवडणुकीमध्ये लाडकी बहीण चालली, पण लाडकी बहीणचा फायदा सगळ्याच मतदारसंघात झाला, तसा निलंग्यामध्येही झाला. पण संभाजी पाटील निलंगेकर हे दोन हजार नऊचा अपवाद वगळता दोन हजार चारपासून तीन वेळा विजयी झाले आहेत. दोन हजार चारमध्ये त्यांनी आजोबा माजी मुख्यमंत्री डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर यांचा पराभव केला होता. डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर यांनी दोन हजार नऊमध्ये या पराभवाची परतफेड केली होती. संभाजी पाटील यांनी दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणुकांमध्ये त्यांचे काका काँग्रेस उमेदवार अशोकराव पाटील निलंगेकर यांचा पराभव केला होता. या निवडणुकीतही काँग्रेसकडून अशोकराव पाटील यांना उमेदवारी मिळेल अशी चर्चा होती, मात्र काँग्रेसने अभय साळुंके यांना उमेदवारी दिली आणि उमेदवार चुकला. अशा पद्धतीनं अशोक पाटील निलंगेकर यांना यावेळी उमेदवारी मिळाली असती तर पुतणे संभाजी पाटील निलंगेकर यांचा पराभव झाला असता अशी चर्चा निलंग्यातील राजकीय वर्तुळामध्ये होती. यावेळी अशोकराव यांनीही जंगी तयारी केली होती, अभय साळुंके यांनीही तयारी केली होती. काँग्रेसने उमेदवारीची माळ अभय साळुंके यांच्या गळ्यात घातली, त्यामुळे नाराज झालेल्या अशोकरावांनी बंडखोरी करत अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला. नंतर लातूरचे आमदार अमित देशमुख, माजी मंत्री दिलीपरावजी देशमुख यांच्या मध्यस्थीनंतर त्यांनी माघार घेतली आणि नाना पटोलेची निलंग्यामध्ये जेव्हा सभा झाली त्या सभेमध्ये अशोकराव पाटीलच अध्यक्ष होते. नाना पटोलेला अमित
त्यांनी मुख्यमंत्री केला, गृह खातं दिला, इथला सगळा गुंडागर्दी मोडून काढण्याचा नाना पटोलेंनी अभिवचन दिला. पण या निवडणुकीमध्ये काँग्रेसला पराभव स्वीकारावा लागला आणि संभाजी पाटील पुन्हा एकदा निवडून आले. निलंगेकर कुटुंबियांमध्ये दोन हजार चार पासून राजकीय उद्दिष्ट निर्माण झाले होते. संभाजी पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश करून वेगळी चूल मांडली होती. संभाजी पाटील यांनी यावर्षीच्या विधानसभा निवडणुकीत त्या वर्षीच्या विधानसभा निवडणुकीत आजोबांचा पराभव केला. त्याच वर्षी झालेल्या लोकसभा निवडणुकीत लातूर मतदारसंघातून त्यांच्या मातोश्री रुपाताई पाटील निलंगेकर यांनी काँग्रेसचे दिग्गज नेते शिवराज पाटील चाकूरकर यांचा पराभव केला होता. त्यानंतर निलंगेकर कुटुंबियातील राजकीय वैर टोकाला गेले होते. वर्ष सरली आणि हे वैर कमी होत गेले. आता तर हा वाद बऱ्यापैकी निवळल्याचे सांगितले जाते आहे.
आणि संभाजी पाटील यांनी गावागावात यंत्रणा आहे, कार्यकर्त्यांचे जाळे आहे, त्यांचे बंधू अरविंद पाटील निलंगेकर यांची स्वतंत्र यंत्रणा आहे. त्यामुळे प्रत्येक गावात पोहोचणं त्यांच्यासाठी फार अवघड काम नाही. राजकारणाच्या सुरुवातीला कट्टर भूमिका घेणारे संभाजी पाटील निलंगेकर यांनी आता सर्वसमावेशक राजकारणावर भर दिलेला दिसून येतो. काका अशोकराव पाटील यांना उमेदवारी न मिळाल्यामुळे त्यांचे काम सोपे झाले. अशोकराव पाटील निलंगेकर हे काँग्रेसमध्ये असले तरी संभाजी पाटील यांच्या रूपाने आमदारकी त्यांच्या घरातच राहणार होती. अशोकरावांच्या समर्थकांमध्ये हा निरोप न सांगताही गेला आणि संभाजी पाटील यांच्या विजयाचा मार्ग सुखकर झाला किंवा मोकळा झाला असं आपल्याला म्हणता येईल. अभय साळुंके हे आक्रमक नेते आहेत, पण नुसता आक्रमकतेवर निवडणूक जिंकता येत नाही. त्याला नियोजनाची, कार्यकर्त्याची फळी असावी लागते. त्याची जोड असेल तरच तो यशापर्यंत जाऊ शकतो. प्रत्येक गावात पोहोचावे लागते. निवडणूक झाली की काँग्रेसचे लातूरचे आमदार माजी मंत्री अमित देशमुख आणि संभाजी पाटील निलंगेकर पाच वर्ष भांडण करतात, पण निवडणुकीत मात्र ते एक होतात असे लातूरच्या राजकारणामध्ये बोलले जाते. दोघे एक होतात म्हणजे उमेदवार आपल्या सोयीचा देण्याची ते काळजी घेतात अशी चर्चा असते. या निवडणुकीतही असाच प्रकार घडल्याचे सांगितले जात होते. त्यामध्ये सत्य तथ्य किती हे आपल्याला तपासून पाहावं लागेल. मराठा आरक्षण आंदोलकांची आंदोलकांची भाजप आणि फडणवीसांवर प्रचंड नाराजी होती. सोयाबीनला भाव नसणे, पीक विमा मिळ मिळण्यातील अडचणी हे विषयही मतदारसंघात होते. ही नाराजी मतांमध्ये वळती करण्यात काँग्रेस उमेदवार अभय साळुंके यांना अपयश आले. अशोकराव पाटील यांची तयारी गेल्या दोन निवडणुकांपेक्षा वेगळी होती. यावेळी त्यांना उमेदवारी मिळाली असती तर निकाल वेगळा लागला असता असे लोकांचे मत होते. हे खरे ठरले आहे. संभाजी पाटील यांनी विधानसभा निवडणुकीत चौथ्यांदा विजय मिळवलेला आहे. आता हा करिश्मा क्रॉपवर पुन्हा एकदा कॅशचा प्रभाव हा आहे. ते पोहोचण्यामध्ये कार्यकर्ते त्यांच्याकडे भरपूर आहेत आणि म्हणून ही निवडणूक महायुतीने जी प्रचंड मताने जिंकलेली आहे ती पैशाच्या उधळणीमुळे जिंकलेली आहे का विकासाच्या कामांमुळे जिंकलेली आहे, आपण ती तपासून पाहिली पाहिजे. मित्र हो, लाडकी बहीणचा फायदा या निवडणुकीमध्ये संबंध महाराष्ट्रभर झाला. महायुतीला देखील एवढी मतं आपल्याला पडतील असं वाटलेलं नव्हतं, पण महायुती प्रचंड मताने महाराष्ट्रामध्ये निवडून आली. आपल्याला काय वाटते आपण कॉमेंट करून कळवावं. या चॅनलवर नव्याने आला तर चॅनल सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.